एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. बाराव्या शतकात गुजरातच्या भडोच नगरीत अवतरले एक अद्वितीय संत पुरुष, भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. माता महालक्ष्मी यांच्या पोटी जन्मलेले हे महामानव वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत राज्यकारभारात मग्न राहिले, पण त्यानंतर त्यांनी समाज कल्याणासाठी आयुष्य अर्पण केलं. स्वामींनी मानवी जीवनातील असत्य, अन्याय, अंधश्रद्धा, कर्मकांड व जातीभेदाच्या बेड्या तोडल्या. त्यांनी मांडले चार मूलभूत नियम: अहिंसा, सत्य, अस्तेय आणि अपरिग्रह. त्यांचा ठाम संदेश होता, मोक्ष हाच जीवनाचा खरा मार्ग आहे. त्यासाठी प्रवास करा, उपदेश करा आणि लोकांपर्यंत सद्गुणांचा संदेश पोहोचवा. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची शिकवण वाऱ्यासारखी पसरली. पैठण, ठाणे, नाशिक, वर्धा, भंडारा, बीड, सोलापूर सर्वत्र त्यांचे भक्त निर्माण झाले. संत, समाज मान्य, विद्वान, कवी सर्वांच्याच मनावर त्यांनी छाप सोडली. श्री चक्रधर स्वामींनी तब्बल पाचशे ग्रंथांची निर्मिती केली. मराठी साहित्यातील आध्यात्मिक पाया त्यांनी अधिक भक्कम केला. मराठी भाषेला मिळाली तात्विक समृद्धी आणि काव्याला आध्यात्मिक खोली. त्यांच्या विचारांनी पुढे अनेक शतकांसाठी मराठी साहित्यात नवचैतन्य फुलवलं. मानवतेला दिशा देणारे, मराठी भाषेला आत्मिक आधार देणारे आणि समाजाला नवसंजीवन देणारे भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. स्वामींनी लोकांसाठी चार नियम सांगितले होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी धर्मचक्र प्रवर्तन केले. पैठण, वर्धा. स्वामींनी स्वतः तब्बल पाचशेहून अधिक ग्रंथांची निर्मिती केली. त्यांच्या शिकवणीवर आधारित संत आणि कवी नाथोबा, श्री महादेव, रामदेव आदींनी ग्रंथ लिहिले. त्यामुळे मराठी साहित्यातील आध्यात्मिक पाया अधिक भक्कम झाला. आज जगातील पहिले मराठी भाषा विद्यापीठ याच श्री क्षेत्र मंगळवेढा येथे उभं आहे. आठशे वर्षापूर्वीचा त्यांचा संदेश आजही तेवढाच ताजा आहे. मानवतेचे मूल्य, मराठी भाषेला आत्मिक दिशा आणि समाजाला न्याय व समानतेचा संदेश देणारे भगवान श्री चक्रधर स्वामी त्यांच्या अवतरण दिनानिमित्त आपली दुनियादारीचे त्यांना विनम्र अभिवादन. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी.